नमस्कार सर्वांना. हिरण्यकश्यप राजाने घोर तप करून देवाला प्रसन्न केले होते आणि त्याच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला माणसाकडून किंवा प्राण्यांकडून मरण येणार नाही, दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही, घरात किंवा बाहेर मरण येणार नाही. ब्रह्मांनी तथास्तु म्हटलं, त्याला वर दिले आणि त्यामुळे त्याला वाटू लागले की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला. त्याला देवांपेक्षाही मोठ्या असल्याचा अभिमान होऊ लागला. अशात त्याच्यासमोर कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यप राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करत असे. वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते. त्याला अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील त्याचा जप हा सुरूच असायचा. प्रल्हादाचा नामजप ऐकून राजाला राग अनावर होत असे. अशातच राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. एके दिवशी राजाने सेवकांना आज्ञा दिली की नामजपामध्ये तल्लीन झालेल्या प्रल्हादाला डोंगरावर उंच कड्यावरून खोल दरीत ढकलून या. सेवेकऱ्यांनी तसे केले. मात्र प्रल्हाद थोड्याच वेळात राजवाड्याकडे येताना दिसला. प्रल्हादाला जिवंत पाहून राजा चिडला आणि हा जिवंत कसा असे विचारले. तेव्हा प्रल्हादाने सांगितले की डोंगरच्या कड्यावरून खाली पडल्यावर मी एका झाडावर अलगद पडलो. मग तेथून उतरून एक बैलगाडीत बसून पुन्हा आलो. आता हे ऐकून राजा मात्र पूर्णपणे निराश झाला. काही दिवसांनी राजाच्या खास लोकांसाठी जेवण तयार होत असताना राजा तेथे पोचले तर भक्त प्रल्हाद देखील तेथे होते आणि त्यांच्या मुखातून सतत नारायण नारायण असा नामजप चाललेला होता. राजाला पुन्हा राग आला बरं का. त्याने सेवेकऱ्यांना आज्ञा केली की मोठ्या कढईतील उकळत्या तेलामध्ये भक्त प्रल्हादाला टाकून द्या. राजाची आज्ञा ऐकून सेवेकरी देखील घाबरले, पण आज्ञेचे पालन करणेही आवश्यक होते ना. अशातच त्यांनी भक्त प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले. आता हा कसा काय वाचेल बरं हे बघायला राजा देखील स्वतः तेथे उपस्थित राहिले. तेव्हा कढईतून चारही बाजूतून उकळतं असलेलं तेल उडालं. सेवक भाजल्यामुळे ओरडू लागले, पण भक्त प्रल्हाद मात्र अतिशय शांत असे उभे होते. हे आश्चर्य घडताना राजा पाहतच राहिला. बघता बघता कढईत कमळ दिसू लागले आणि त्यावर प्रल्हाद शांतपणे उभे होते. अखेर हिरण्यकश्यपने मुलाचा वध करण्यासाठी आपल्या बहिणी म्हणजेच होलिकेची मदत घेतली. होलिकेला वरदान मिळालेलं होतं की अग्नी तिला भस्म करू शकत नाही, म्हणून तिला अग्नीचे भय नव्हते. हिरण्यकश्यपने होलिकेला भक्त प्रल्हादाला मांडीवर घे आणि अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद देखील भगवान विष्णूंच्या नामस्मरणात तल्लीन होता.
प्रल्हादाच्या भक्तिसाधनेमुळे उलटेच घडले. त्या चितेमध्ये होलिका जळून खाक झाली आणि विष्णुभक्त असल्यामुळे प्रल्हादाला अग्निदेखील काही करू शकली नाही. तेव्हा राजाने रागात येऊन जवळच्याच खांब्याला लाथ मारून म्हटले की, दाखव कुठे आहे तुझा देव? तोच प्रचंड गर्जना करत नरसिंह खांब्यातून प्रकटले. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके म्हणजेच माणूस किंवा प्राणी नाही. उंबरठ्यावर म्हणजेच घरात किंवा घराबाहेरही नाही. सायंकाळी म्हणजेच दिवस नाही किंवा रात्रही नाही. अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपच्या पोटात नखे खुपसून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर मिळालेला होता. प्रल्हादाची भक्ती बघून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Holi स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.